Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. मित्रांनो, स्क्रीनवर बघत आहे तुम्ही ठाणे शहर पोलीस लेखी परीक्षा दिनांक 8/4/2018 रोजी डिक्लेअर झालेलं आहे. तर अजून फिजिकल राहिलेलं आहे, ते फिजिकलचं लास्ट डेट काय आहे, अजून क्वालिफाय झालेलं यांचं पण डिक्लेअर केलेलं नाही आहे. पण यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे की 8/4/2018ला लेखी परीक्षा घेण्यात येईल. ओके, तर आपण बघूया टोटल काय होणार आहे, कसं काय नाही आहे.
अजून तुम्हाला तुमचे मार्क म्हणा, फिजिकलला किती आलेले आहेत, एक वेबसाईट आहे ठाणेचं, बघून घ्या, स्क्रीनवर आहे www.thanepolice.gov.in. या साईटवर तुम्हाला सगळे फर्स्ट क्लास भेटतात, म्हणजे तुम्हाला फिजिकलला काय क्वालिफाय काय, अजून एक 2-3 दिवस लागल्यानंतर पूर्ण डिटेलमध्ये भेटतात. तर यांनी एक GR म्हणजे ठाणे पोलीस एक GR जाहीर केलेलं आहे, ते आपण बघूया. तर पोलीस आयुक्तालय ठाणे शहर शिपाई पोलीस भरती 2018 सर्व उमेदवारांच्या शारीरिक मोजमाप व मैदानी चाचण्या दिनांक 3/4/2018पर्यंत पूर्ण होणार आहे. ओके, अजून टाईम आहे, 3/4/2018पर्यंत पूर्ण होणार आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी दिनांक 4/4/2018 रोजी पोलीस मैदान ठाणे व पोलीस आयुक्त शहर कार्यालयात नोटीस बोर्डावर लावण्यात येईल व www.thanepolice.gov. या संकेतस्थळावर देखील जाहीर करण्यात येईल. म्हणजे जे उमेदवार ठाणे शहरामधील आहेत त्यांनी तिकडं जाऊन पण बघू शकतो आणि जे आउट ऑफ म्हणजे दुसऱ्या शहरामधले आहेत त्यांनी या साईटवर बघायचं आहे, मग तेवढं दूर जाऊन काय बघायचं आहे. ओके, म्हणजे या संकेतस्थळावर पण त्यांनी जाहीर करणार आहेत. अजून एक आहे, म्हणजे हेच आहे, हे अर्धा पेज आहे आणि अर्धा पेज आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा रविवार दिनांक 8/4/2018 रोजी सकाळी 6 वाजता संकेत पोलीस मैदान ठाणे या ठिकाणी घेण्यात येईल. पात्र उमेदवारांनी दिनांक 8/4/2018 रोजी सकाळी 4 वाजता मैदानात उपस्थित राहावे. तरी सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी व दररोज www.thanepolice.gov.in या संकेतस्थळ पाहणे. लेखी परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र सायबर कॅफेमधून प्रिंट काढून घ्या, तसेच सोबत मैदान चाचणी दिलेले ओळखपत्र पण आणावे लागतात. हे दोन्ही आणल्याशिवाय उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही. महत्त्वाचा म्हणजे इन्फॉर्मेशन आहे, नोट करून घ्या. ओळखपत्र आणि प्रवेशपत्र दोन्ही पण पाहिजे आपल्याला. ओके, तुम्ही रोज चेक करत जावा या वेबसाईटवर, म्हणजे तुम्हाला एकदम इझी जाईल. म्हणजे हे फिक्स आहे की 8/4/2018ला ठाणे 4 वाजता मैदानात उपस्थित राहायचं आहे आणि लेखी परीक्षा 8/4लाच आहे. ओके, अशा प्रकारे सर्व पोलीस भरतीचं इन्फॉर्मेशन मी देतच राहतो मित्रांनो. तसेच माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तसेच सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण ऑन करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्हाला सहजपणे भेटतात आणि तुम्ही तिकडनं सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.